हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आज ना आमच्या युनिटमध्ये कार्यक्रम आहे. कार्यक्रम म्हणजे आमचे जे सी ओ वगैरे आहेत ना ते पोस्टिंग चालले आहेत, तर त्यांच्यासाठी आज पार्टी वगैरे आहे युनिटमध्ये, तर त्याच्यासाठी चाललो आहे आम्ही एवढं छान तयार होऊन पार्टीसाठी. चला तर मग जाऊया आणि बघूया. व्हिडिओ बनवायला जमला तर मी नक्कीच बनवेन, कारण जसं की तिथं सगळेजण असतात तर व्हिडिओ बनवायला कम्फर्टेबल वाटत नाही, पण छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना त्या मी कॅप्चर करेन आणि नक्कीच शेअर करेन. कुठेवरनं जाणार?
खाली जागा आणखी.
पप्पा ठेवतायत, पप्पा ठेवतायत ये. आणि अशा प्रकारे मस्त आम्ही तयार होऊ ना सगळेजण पार्टीला निघालो होतो. आणि युनिटमध्ये पार्टी वगैरे असली ना सगळ्याच लेडीज खूप उत्सुक असतात, कारण असं तर आम्हाला कुठे इथं कार्यक्रम नाही, कोणताही कार्यक्रम नसतो, असं युनिटमध्येच काही पार्ट्या वगैरे असल्या तेव्हाच आम्हाला जाता येतं. तर सर्वजण खूप खुश असतात. गावाकडं कसं लग्न असतं, कुठं जावळ असतं, कुठे एंगेजमेंट, भरपूर असे कार्यक्रम असतात गावाकडं, पण इथं काही नाही. इथं जेव्हा आमच्या युनिटमध्ये काही कार्यक्रम असेल ना तेव्हाच आम्ही सर्वजण लेडीज बाहेर जातो. आणि हा ना दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. त्या दिवशी आमची पार्टी वगैरे झाली आणि मला तिथं व्हिडिओ घ्यायला जास्त काही जमलं नाही, कारण सगळे आमचे ऑफिसर वगैरे आले होते, मॅडम लोक आले होत्या, व्हिडिओ घ्यायला काही अलाउड नाही. आणि हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. दुसऱ्या दिवशी आम्ही मॅडमना बाय बाय करण्यासाठी चाललो आहे. आणि खास आज आमच्या सी ओ मॅडम आहेत ना त्यांच्यासाठी आम्ही महिलांनी कार्यक्रम ठेवला होता. आणि म्हणजे महिलांनी वगैरे गाणे वगैरे म्हणणार होत्या, डान्स वगैरे करणार होत्या. आणि मी पण पार्टिसिपेट केलं आहे. मॅमसाठी मी काही चार लाईनी बोलल्या होत्या, ज्या आमच्याबरोबर मॅमनं एवढ्या दिवस टाईम स्पेंड केलं त्याच्याबद्दल मला काही बोलायचं होतं. आणि मॅडमसाठी आम्ही गाणं वगैरे पण म्हटलं आहे, ग्रुप गाणं. तर चला मग करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात आणि बघूया आजचा आमचा कार्यक्रम कसा कसा आहे आणि मी काय काय पार्टिसिपेट केलं आहे. आणि खूप छान वाटलं आमच्या मॅडमला ना, आम्ही सर्वजण महिलांनी मिळून खूप छान छान कार्यक्रम केला त्यांच्यासाठी आणि त्यांना स्पेशल फील केलं, कारण त्या एवढ्या दिवस आपल्यासोबत होत्या आणि आम्हाला पण त्यांनी भरपूर अशा गोष्टी शिकवल्या. पण आमचं पण आता कर्तव्य आहे थोडं त्यांच्यासाठी स्पेशल फील करायचं आणि आम्ही छान प्रकारे कार्यक्रम केला आहे. चला तर मग बघूया. कुणाल आणि फौजी येतील थोड्या वेळानं, मी पुढं जाणार आहे, कारण मला तिथं जाऊन पण थोडंफार प्रॅक्टिस करायचं आहे माईकवरती, कारण घरामध्ये तर आपण कसं बोलू शकतोय, पण माईकवरती बोलायचं, थोडं सगळ्यांसमोर बोलायचं. तर म्हटलं चला थोडा थोडा वेळ अगोदर जाऊया आणि थोडं प्रॅक्टिस करूया. तर बघूया आता आम्ही माझी सगळ्या महिला वगैरे आहेत ना त्याच निघालोय.
गाडी आली न्यायला तर ठीक, नाही तर चालत जायचं. जास्त काही लांब नाही, जवळच आहे. आणि बघूया आजचा फंक्शन कसा होतोय. आणि प्रत्येक वेळेस कसं होतं, फंक्शनला निघालो ना की छान एन्जॉय करतोय, कारण माझा कधी रूल नसतो जास्त करून. ह्यावेळेस मला मौका मिळाला आहे तर मला ह्यावेळेस माझं सॉन्ग वगैरे गायचं आहे, त्यामुळे धगधग करते मनामध्ये. ह्यावेळेस कसं रिलॅक्स होऊन मी फंक्शनला म्हणजे जात नाही, थोडं टेन्शनमध्ये जाते. पण चला काही नाही, कधीतरी आपण पण भाग घेतला पाहिजे, गोष्टी शिकायला मिळतात नवीन नवीन. घरातून काहीतरी बनवायचं असतं ना, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे स्वीट म्हणा काही पण असतं, घरातून तर सगळ्या गोष्टी मी करते, पण स्टेजवरती जाऊन परफॉर्मन्स करायचा म्हटलं ना थोडंसं भीतीच वाटते. पण चला काही नाही, बघूया कसं होते. आणि मी व्हिडिओ नक्की घेणार आहे माझा तरी, तर तुम्हाला दिसेलच मी कसा कसं केलंय काय काय. थोडीफार मी क्लिप तुमच्यावर शेअर करीनच. चला आता जाऊया. अर्णव जेवण करतोय, अर्णवचं आवरलं की तो पण येईल. आणि आता आम्ही इथं निघालो होतो, माझ्या मैत्रिणी वगैरे सगळ्याजणी वाट बघत आहेत खाली. आणि थोडंसं अगोदर निघाल्यामुळं ना गाडी थोडी लेट येणार होती, पण प्रॅक्टिस करण्यासाठी मी माझ्या मैत्रिणी आम्ही थोडं लवकरच चाललोय. कसं तिथं जाऊन थोडं प्रॅक्टिस केलं तर बरं पडेल, आणि डायरेक्ट सगळ्यांसमोर करायचं मग म्हणजे गाणं वगैरे म्हणायचं तर थोडं अवघड जाते. थोडं अजून बाकीचे सगळी थोड्या वेळाने येणार आहेत, तर आम्ही अगोदर जाऊन ना थोडं प्रॅक्टिस करतो. आणि हे आमच्या मधल्या बिल्डिंगमधल्या दिदी वगैरे. आणि आज सर्वांनी छान अशी साडीच नेसली होती, कारण कार्यक्रम वगैरे असला ना सगळेजण साडीच नेसतात. चला तर जाऊया आपण आणि बघूया. आणि बघा तिथं गेल्यानंतर आम्ही थोडंसं मी शूट घेतलं होतं, तर इथं फुलांची अशी छान रांगोळी बनवली होती, मधीच गणपती वगैरे काढला होता. आणि साऊथ इंडियन युनिट असल्यामुळं ना इथं जास्त करून फुलांची रांगोळी बनवली जाते आणि खूप छान अशी रांगोळी बनवली, मला पण खूप आवडली. आणि आता इथं कार्यक्रम चालू होता, सर्वजणांनी आपापले परफॉर्मन्स केले होते आणि कार्यक्रम ना खूपच मोठा होता. लहान मुलांनी डान्स वगैरे केला होता, त्याच्यानंतर महिलांनी काही आमच्याबद्दल वगैरे सांगितलं होतं, महिलांनी पण डान्स केला होता, काही सिंगल सिंगल सॉन्ग पण गायले होते. खूप मोठा कार्यक्रम होता, पण सगळा काही व्हिडिओ नाही मी घेतला, कारण मी फक्त माझाच व्हिडिओ घेत आहे. इथं आमचं ग्रुपचं सगळ्या ग्रुपचं वगैरे गाणं होतं, तर आता आम्ही इथं गात आहे. चला तुम्हाला दाखवतो आम्ही कोणतं गाणं वगैरे गायलं होतं मॅडमसाठी.
बीच राह में दिलबर बिछड़ जाएगा हम मगर।
आणि आता ना आम्ही कार्यक्रमातून आलो आणि छान असं आम्ही गाणं वगैरे गायलं, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलं, थोडाफार व्हिडिओ घेतला, जास्त काही घेतला नाही. तर चला आता घरात आलोय तर तुम्हाला संध्याकाळचा स्वयंपाक बनवायचा आहे. आणि कुठं बाहेरून जावं लागलं ना खूप थकल्यासारखं होतंय. आणि मुलांचं स्कूल पण चालू आहे, तर मला स्कूलची तयारी करायची आहे. आणि आता ना अर्णवची एक्झाम पण चालू होणार आहे, तर मला त्याची पण तयारी घ्यायची आहे. आता एक आठवडा गेला आमचा ह्याच्यामध्येच गेलाय, आल्यानंतर घरातली साफसफाई, त्याच्यानंतर रोज प्रॅक्टिसला वगैरे जायचं. तर आठ एक आठवडा माझा असा गेलाय, तर मला अर्णववर लक्ष दिलं पाहिजे, कुणालचा पण अभ्यास थोडा घ्यायचा आहे. आता मग आमचं रुटीन सगळं सुरू होईल. चला तर आता सगळं आवरते, चेंज वगैरे करते आणि लागते स्वयंपाकाला. बघूया व्हिडिओ घ्यायला जमला तर घेईल, नाहीतर नेक्स्ट उद्या कंटिन्यू करेल.
आणि चला आता सकाळची वेळ आहे. कालचा व्हिडिओ आपला अर्धवटच राहिला होता आणि आता सकाळचे साडेआठ वाजल्यात. कुणालचं नऊला स्कूल असते. कुणाला आता मी स्कूलला सोडायला चालल्या. अर्णव सकाळी स्कूलला गेला, फौजी ड्युटीला गेल्यात. अजून किचन वगैरे आवरायचं आहे, माझी आंघोळ आवरायची आहे. आणि आज सकाळ सकाळीच लाईट गेली. जेवढं गरम पाणी होतं ते मुलं फौजी वगैरे आंघोळ करून गेल्यात. आता जेव्हा लाईट येईल ना तेव्हा मी आंघोळ करीन, नाहीतर गॅसवरती पाणी गरम करायला पाहिजे. सकाळ सकाळची खूप गडबड असत्या, त्यामुळे सकाळचा व्हिडिओ घेतला नाही आणि लाईट पण नव्हती, त्यामुळे अंधारात व्हिडिओ पण घेता येत नव्हता. आता कुणालला मस्त रेडी केलाय, बॅग वगैरे भरलाय. चला तर जाऊया त्याला स्कूलला सोडून येऊया. त्याच्यानंतर घरातली काय काय कामं आहेत बघूया. कुणालला ना असा रेडी केलाय, स्कूलचा आवरलंय कुणालचं. चला तर जाऊया त्याला स्कूलला घेऊन. बा चला, टाइम झाला. आणि चला आता स्कूलला जाऊया. आणि जेव्हा आम्ही कुणाला स्कूलला सोडायला जातो ना तेव्हाच आमचे दूधवाले भैया पण येतात. त्यामुळे आज ना दुधाची किटली मी बाहेरच ठेवली, कारण मग त्यांना जी किटली द्यायची असते ना ती घरामध्ये राहून जाते. दुसऱ्या दिवशी मग ते बॉटलमध्ये वगैरे आणतात. बॉटलमध्ये वगैरे दूध आणलेलं मला नाही आवडत, कारण त्याचा वास वगैरे येतो. त्यामुळे चला काही नाही म्हटलं, बाहेरच डबा ठेवून जाऊया, म्हणजे दूधवाले भैया आले की दूध वगैरे ठेवून जातील. चला तर आता कुणाला स्कूलला घालून येतो. त्याच्यानंतर मला घरातली पण कामं असतात. सकाळ सकाळी ना खूप धावपळ होते, पण काही हरकत नाही. आता कार्यक्रम वगैरे झाला आहे, त्यामुळे घरामध्ये थोडं मुलांच्याकडे लक्ष दिला देता येईल. कार्यक्रमामध्ये ना खूप दिवस गेले, एक आठवडा कंप्लीट आम्हाला सकाळ संध्याकाळ प्रॅक्टिसला जायला लागत होतं. पण आता कार्यक्रम झाला.
लाईट काय अजून आली नाही. आणि जे मी कारले घेऊन आले होते ना त्यांना छान आता कट वगैरे केलंय. त्याच्यामध्ये मीठ आणि हळद वगैरे टाकून ठेवतो. आणि हे कारले आहेत ना आपल्या बिल्डिंगच्या पाठीमागं आम्ही मागच्या वर्षी लावलं होतं आणि त्याचे जे बी वगैरे पडले असतील त्याचे हे कारले आलेत. तर चला बनवून बघूया कसे लागते टेस्ट वगैरे. असे तर कडूच आहेत, पण थोडंसं त्याच्यात मसाला वगैरे घालून मी बनवणार आहे. आता मला घरातली बाकीची कामं आवरायच्यात. आज भाजी संपल्या तर मला भाजी पण आणायला जायचंय. त्याच्यानंतर मी गावाकडून ड्रेस घेऊन आलो होतो शिवायला, ड्रेस मटेरियल वगैरे, कारण इथं ना खूप छान प्रकारे ड्रेस शिवतात, त्यामुळे मी गावावरून इकडंच घेऊन आलोय. तर मला ड्रेस पण शिवायला जायचंय. आज पण भरपूर अशी कामं आहेत आणि युनिटमध्ये आमच्या भरपूर असे इव्हेंट चालू आहेत, त्यामुळे तिकडं पण थोडंफार जावं लागतंय. जसे जमतील तसे व्हिडिओ घेते मी. चला तर आता पटपट ही करते. आणि माझ्याकडे ना जे आपलं मोबाईल स्टँड असतं ना ते मोडले, त्यामुळे मोबाईल पकडणार पकडायला पण घरी कोण नाही, त्यामुळे पण व्हिडिओ घेता येत नाही. आता बघूया, आम्ही ऑनलाईन मागवले, जेव्हा पण येईल ना तेव्हा मला मग इझी होईल व्हिडिओ वगैरे घ्यायला. मुलं किंवा फौजी घरी असले की व्हिडिओ घेत आहेत, पण आता दोघं पण नाहीत, फौजी पण नाहीत आणि मुलं पण नाहीत. जसा जमताय तसा व्हिडिओ घेते आणि तुमच्यावर शेअर करते. आणि आता ना इथली बेडची वगैरे सगळी क्लिनिंग झाली आहे.
इथं सगळ्या अंथरूण वगैरे फोल्ड केले, तर मला मस्त असा झाडू मारून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर सगळ्या फरशा वगैरे पुसतो. आणि इथं मी कारलं वगैरे कट केले ना, हे सगळं इथं पडलं, हे पण सगळं भरून ठेवते व्यवस्थित. सगळं आपलं घर क्लीन करून घेईन. आणि ना इथं जम्मूमध्ये दोन तीन दिवस झालं जास्त ऊन पण पडत नाही, त्यामुळे कपडे काही सुकत नाहीत. आणि ही सगळी कपडे ना मी फॅनला वगैरे सुकवून अशी केल्यात. आणि फॅन पण जास्त लावू शकत नाही, कारण थंडी एवढी झाली आहे. पलीकडल्या रूममध्ये ना थोडा फॅन वगैरे लावून कपडे मी सुकवल्यात. नवीन ड्रेस वगैरे आहे, कारण भरपूर असे कार्यक्रम होते तर नवीन कपडे पण घातले गेले आहेत. चला आता ही सगळे ना कपडे मला फोल्ड करायचे आहेत. चला तर एका साईडला कॅमेरा लावते आणि मग पटपट सगळे कपडे फोल्ड करून घेते.
आणि कुठं कार्यक्रमाला जायचं म्हटलं ना सर्वात मोठं कपड्याचं काम असतं. जेव्हा कार्यक्रमातून येतो ना तेव्हा कपडे धुवायला ना खूपच अवघड. आणि त्यात जम्मूमध्ये आता ऊन पडत नाही, थंडी सुरू झाली आहे. जरी ऊन पडलं ना ऊन एवढं कडक नसतं. आणि नवीन कपड्यांचं कसं असतं, त्यांना व्यवस्थित सुकवली तर बरं, नाही तर वास येतो. तरी पण मी वॉशिंग मशीनमध्ये सुकवली, त्याच्यानंतर हलकं हलकं ऊन होतं, त्यांना बाहेर सुकवलं, फॅनला सुकवलं, अशा प्रकारे सगळे कपडे सुकवून घेतले आहेत. आणि आता व्यवस्थित ठेवतो. कार्यक्रम संपले आहेत, आता साडी वगैरे आहे तिला मी नंतर धुईन. पहिलं म्हटलं ही सगळी कपडे सुकवून द्यात, नंतर आरामात बाकीचे कपडे पण धुता येतील. चला तर आता पटपट सगळे कपडे फोल्ड करून घेते आणि नंतर बोलते. आणि त्याच्यानंतर ना आता माझी घरातली सगळी कामं आवरली होती. चला म्हटलं भाजी वगैरे आणायची आहे, कपडे वगैरे मला शिवायला द्यायचे होते, माझे ड्रेस मटेरियल वगैरे. आणि आमच्या बिल्डिंगमधल्या दीदी वगैरे आहेत ना त्या पण येणार आहेत. सर्वजण मिळून आता आम्ही भाजी वगैरे आणायला चाललो आहे. आणि कसं म्हणजे एकाला दोघं असलं आणि गेलं ना तर पटपट जाऊ पण वाटतं आणि कामं पण होतात. एकटं जायचं म्हटलं ना खूप कंटाळा पण येतो. त्या दीदींना पण भाजी आणायची होती, तर चला म्हटलं आपण दोघी जाऊया, भाजी वगैरे पण घेऊन येऊया आणि बाकीची पण आपली कामं करूया. आणि आता ना भाजी वगैरे मी घेऊन आली आणि घरामध्ये गुलाबजामचं पॅकेट होतं. चला म्हटलं गुलाब गुलाबजामुन वगैरे बनवावं, मुलांना कसं काय ना काहीतरी खाऊ लागतोच. तर आता इथं मी बनवत आहे. पटपट मला गुलाबजामुन बनवायचे, त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे. मला वाटतं मी कारल्याची भाजी वगैरे बनवली होती. आणि त्याच्यानंतर मी थोडाफार स्वयंपाक आवरला आणि कुणालला आणण्यासाठी स्कूलमध्ये गेली. बाकीचा स्वयंपाक आल्यानंतर केला, कारण आज खूप धावपळ झाली होती. आणि दुपारी काही व्हिडिओ बनवला नाही. दुपारी आलो, कुणालला जेवायला दिलं, आम्ही सर्वांनी जेवण केलं, बाकीची घरातली कामं. आणि आता डायरेक्ट संध्याकाळी व्हिडिओ घेत आहे. आता संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे मला.
तर आजचं माझं दिवसभराचं आणि दोन तीन दिवसाचा व्हिडिओ मी सगळा ह्याच्यामध्ये दाखवला आहे. आमचा कार्यक्रम वगैरे सगळा. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, मग आमचं गाणं वगैरे कसं वाटलं ते पण सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. ओके, बाय, जय महाराष्ट्र. आणि इथं ना पाठीमागं टी व्हीचा आवाज येत असल्यामुळं मी माझा आवाज म्यूट केला आहे आणि आता इथं मी आवाज देत आहे. चला तर मग, बाय बाय.